जय जय रघुवीर समर्थ. शिवरायांची गुरुनिष्ठा. राधा महाबळ. एकदा समर्थांचं वास्तव्य महाबळेश्वरला होतं. शिवाजी महाराज त्यांचे परमशिष्य. शिवबांना समर्थांचं दर्शन घेण्याची इच्छा झाली, म्हणून ते महाबळेश्वरला निघाले. समर्थांनी अंतर्ज्ञानानं हे जाणलं आणि त्यांनी शिवबाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. समर्थ रानात निघून गेले आणि संध्याकाळी महाबळेश्वरला पोचल्यावर समर्थ रानात गेल्याचं शिवबांना कळलं. भेटीची ओढ तीव्र असल्यानं समर्थांची वाट न बघता शिवबांनी निवडक सैन्यासह अरण्याचा रस्ता धरला. दर्शनाशिवाय अन्न घ्यायचं नाही असा शिवबांनी अगदी पक्का निश्चय केला. बरीच रात्र झाली तरी समर्थांची भेट झाली नाही. आंतरिक ओढीमुळं शिवबांचा वेग वाढतच होता. त्यांच्यात आणि सैन्यात खूप अंतर पडलं. कृष्ण पक्षातली अंधारी रात्र. जवळूनच वाघाची डरकाळी ऐकू आली आणि पाठोपाठ कुणा मनुष्याचा विव्हळण्याचा स्वर कानी पडला. पाहतात तो समर्थ पोटशुळाच्या वेदनेने विव्हळत होते. शिवबांनी जवळ जाऊन चौकशी केली. समर्थांनी विव्हळतच उत्तर दिलं, पोटातील शूळ काही थांबतच नाहीये. यावर काही उपाय नाही का, असं शिवाजी महाराजांनी विचारल्यावर समर्थ उत्तरले, अरे बाबा, वाघिणीचं दूध हा एकच उपाय आहे रे. चिंता नसावी, मी ताबडतोब वाघिणीचं दूध घेऊन येतो.
असं म्हणून जीवाची पर्वा न करता महाराज वाघिणीच्या शोधार्थ निघाले. एका गुहेत वाघिणीची पिलं होती. हा मनुष्य आपल्या पिल्लांना इजा करेल या भयानं वाघिणीनं त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांची गर्दनच पकडली. त्या शिवबाजींनी तिला प्रार्थना केली, माझ्या गुरूंच्या पोटशूळावर उपाय म्हणून मला तुझं दूध हवंय. अगं, तुझ्या पिल्लांना इजा करण्याचा माझा हेतू नाही. त्यांचा सच्चेपणा बघून हिंस्त्र वाघीण सुद्धा निवळली आणि तिनं त्यांना दूध काढू दिलं. दूध घेऊन थोडे अंतर चालून आले तर काय, त्याच गुहेपाशी जय जय रघुवीर समर्थ असा घोष करीत समर्थच उभे आहेत असं त्यांना दिसलं. समर्थांनी शिवबांना प्रेमाने आलिंगन दिलं आणि दुग्धप्राशन केलं. त्यांची आणि सैन्याची स्नानभोजनाची व्यवस्थाही सज्ज होती. खरोखर शिष्य परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा आनंद त्याच्यापेक्षा त्याच्या गुरुलाच अधिक होतो. जय जय रघुवीर समर्थ.